ए चला, ए चला, एक फोटो काढायचा आपल्याला, उभे राहा.
एक मिनिट, एक मिनिट. दादा, अ, भारताचा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिनाचा वर्धाप पंच्याहत्तर वर्धापन दिन सोहळा आहे आणि आज ह्या मुलांनी महाराष्ट्र गीत अत्यंत उत्तम पद्धतीने म्हटलेलं आहे. ही सगळी मुलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालयाची आहेत आणि ती महारा-, महाराष्ट्र गीत अत्यंत सुंदर म्हटली, काय म्हणाल?
मला अभिमान आहे माझ्या या सगळ्या युवा पिढीचा. खरं तर या मुलांनी महाराष्ट्र गीत म्हटलंय. आम्ही लहान होतो शाळेमध्ये साहेब, आम्हाला महाराष्ट्र गीत येत नव्हतं, पण आताच्या मुलांनी महाराष्ट्र गीत म्हटलेलं आहे. याचा अर्थ महाराष्ट्रातला हा माझा सगळा जो छोटा असलेला तरुण आहे, म्हणजे जो आज शालेय जीवनामध्ये पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी अशा टप्प्यामध्ये जी मुलं आज आंबेडकर विद्यालयामध्ये शिक्षण घेतात आणि मी पाहिलं एक सुरामध्ये त्यांनी महाराष्ट्र गीत म्हटलेलं आहे. महाराष्ट्राचं गीत म्हणणं म्हणजे महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्राचा गौरव आणि महाराष्ट्राच्या बाबतीतला असलेला त्यांचा, ह्या ब-, शिवभूमीच्या बाबतीतला असलेला त्यांचा आदरभाव. खरं तर छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्राची ओळख या मुलांच्या मुखातून जेव्हा संपूर्ण जगभरामध्ये जाणार आहे, मला खात्री आहे हीच मुलं म्हणतात ना की ह्या मुलांना, ह्या फुलांना रंग द्या आणि गंध द्या, ही रंग आणि गंध घेणारी मुलं भविष्यामध्ये भारताला निश्चितपणे महासत्तेच्या दिशेने नेतील आणि माझ्या महाराष्ट्राचा हा तरुण महाराष्ट्राच्या बाजूने भारताचं नेतृत्व करेल एवढंच सांगतो. जय शिवराय.